माझं गाव तर माझं जालना जिल्ह्यामध्ये अंबड तालुक्यामध्ये एक छोटंसं असं सुंदर खेडे. नमस्कार म्हणजे तुम्हा सगळ्यांचं माझ्या एक नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनपूर्वक स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप यशाचा आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बऱ्याच जणांचे जे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नाची मी आज उत्तरं देणार आहे, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आणि कशा आहात सर्वजण, मजेत ना? मजेतच असायला हवेत. आणि आमच्या इकडे मस्त छान पाऊस झाला, दोन दिवस झाले, तुम्हाला व्हिडिओमध्ये तर दाखवलं. दोन दिवस झाले शेतात वगैरे अजिबात नाही. तसं तर आठ दिवस झाले मी शेतात जातच नाही, कारण माहेरी गेलते, माहेरून आले आणि आता शेतातले काम भरपूर आवरलेले आहेत. तर आजचा व्हिडिओ असा आहे, तुम्ही थंबनेलवरून तर ओळखलाच असेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी माझं नाव काय आहे, माझं गाव कोणतं आहे, मी शेती करते का जॉब करते आणि माझं घर कसं आहे सगळं तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आणि मी माझं नाव गाव सांगणार आहे, तुम्ही पण कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे तुमचं नाव काय आहे, तुमचं गाव कोणतं आहे, तुम्ही काय व्यवसाय करता नक्की सांगा बरं. चला तर मग माझं नाव सांगते मी तुम्हाला. तर माझं नाव छाया आहे, छाया प्रकाश सातपुते. आणि माझं पूर्ण नाव आहे छाया प्रकाश सातपुते. आणि मी शेतीच करते, शेतीतले व्हिडिओ टाकते तर शेतीच करते. आणि शेती म्हणजे सगळ्यांनीच पाहिलेलं आहे, शेतामध्ये आम्हाला भरपूर शेत आहे चांगलं तुमच्या आशीर्वादाने. तर शेतामध्ये काम करावंच लागतं, कधी बाया घेऊन कधी मी आत्या करतो. बऱ्याच वेळा तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं की आत्या आणि मी असते ना, आत्या ह्या माझ्या सासूबाई आहे बरं. हां, सासूबाई आणि मी आम्ही दोघी सासूना आहे, तर दोघीच जातो वावर शेतामध्ये. आणि वावरात काम करायला खूप मस्त वाटतं, आवडतं पण आम्हाला. आणि माझं गाव तर माझं जालना जिल्ह्यामध्ये अंबड तालुक्यामध्ये एक छोटंसं असं सुंदर खेडेगाव आहे आणि खूप छान आहे बरं. आणि सॉरी, खेडेगावाचं मी नाव सांगणार नाही. तर अंबड तालुक्यामध्ये असं छान छोटंसं सुंदर असं खेडेगाव आहे, खूप छान आहे. तुम्हाला एखाद्या वेळेस व्हिडिओमध्ये दाखवेलच माझं गाव. तर तुम्ही पाहतच असाल व्हिडिओ, तर नक्कीच पहा आणि दाखवेन एखाद्या दिवशी. आणि माझं घर तुम्हाला जर पाहायचं असेल मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी तुम्हाला नक्कीच माझं घर दाखवेल कसं आहे काय आहे. आणि आता व्हिडिओमध्ये तुम्हाला बऱ्याच वेळा पाहायला पण भेटलं असेल. आणि माझं दुसरं पण चॅनल आहे, त्यावरती मी ब्लॉग टाकत नव्हते कारण रेसिपी टाकत होते आणि अभंग टाकायची, गवळणी टाकायची, खूप सगळं टाकलेलं आहे. कारण काही कारणामुळे माझ्या च्या चॅनलला थोडासा प्रॉब्लेम आला, तर मी हे चॅनल सुरू केलं. तर बऱ्याच जणांचे प्रश्न आहे की ताई तू खूप कमी दिवस झाले की यूट्यूबवर आली तर मग तुझे सबस्क्रायबर कसं काय वाढले इतके आणि तुला एवढं कसं काय माहीत आहे यूट्यूबबद्दल? तर तुम्हाला खरं सांगायचं म्हणलं ना, मी यूट्यूबवर येऊन कमीत कमी दोन वर्ष तरी झाली असेल, दोन वर्ष पूर्ण झाली आणि हे तिसरं वर्ष आहे माझं यूट्यूबला येऊन. तर माझं ते चॅनलचे पण अडतीस हजार सबस्क्रायबर आहे. तुम्ही सब सर्च करून पहा, छायाप्रकाश नाव आहे त्या चॅनलचं पण. ह्या चॅनलचं स्वप्न एक ध्येय आणि याचं हँडल मी छायाप्रकाश ठेवलेलं आहे. कारण जे माझे जुने फ्रेंड आहेत ना, म्हणजे जे दादा ताई आहेत आमच्या दोन वर्षापासून ओळख आहे, त्यांना माझं हे नाव मी त्यांच्यासमोर गेले तरी पण त्यांना अजिबात मी ओळखू येत नव्हते. त्यामुळे मी हँडलवर छायाप्रकाश नाव टाकलं आणि त्यामुळे ते मला ओळख ओळखतात. आता मी किती जर सांगितलं मी तुमची छायाताई आहे तर दुसऱ्या चॅनलवरून आले आहे, पण थोडंफार बुचकळतात, त्यामुळे मी हँडल पण ह्या नावाने ठेवलेलं आहे. तुम्ही नक्कीच सर्च करा आणि त्यावर माझ्या खूप छान छान रेसिपी आहेत, त्या जाऊन पहा. आणि तुम्ही पण जी मी गलती केली ती कधीच करू नका. जर तुम्हाला माही काय गलती केली त्या चॅनलवरती जर पाहायची असेल, ऐका वाटत असेल तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला सगळ्या प्रश्नाची उत्तरं देईल. आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे पण कमेंटमध्ये सांगा. आणि शेतातले व्हिडिओ आवडतात तुम्हाला हे पण सांगत जा. आणि शेतातले व्हिडिओ आवडताच तुम्हाला, कारण मला जे तुमचे कमेंट येतात, तुम्ही पाहतात, खूप छान वाटतं. आणि असाच सपोर्ट आशीर्वाद राहू द्या. आणि व्हिडिओ जर आवडत असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे माझे येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. आणि एक सांगायचं आहे तुम्हाला, जर तुमचा यूट्यूब चॅनल असेल तर तुम्ही अजिबात कोणाचेही व्हिडिओ टाकू नका. दुसऱ्याचे व्हिडिओ तर कसेच टाकू. आपण काय करतो, व्हॉट्सअपवर व्हिडिओ आला की तो टाकतो, कोणत्या कोणता जर चांगला वाटला तो टाकतो. अजिबात कोणते व्हिडिओ टाकायचे नाही, कारण जर तुम्ही जर एक जरी व्हिडिओ लोकांचा टाकला तर आपलं पूर्ण चॅनल खराब होऊन जातं. जसं माझ्यासोबत झालं तसं तुमच्यासोबत होऊ नये म्हणून हे सांगते तुम्हाला. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा, आवडला असेल नक्की लाईक करा. चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय आणि श्री स्वामी समर्थ. आणि तुमचं नाव, गाव आणि तुम्ही काय व्यवसाय करता मला कमेंटमध्ये नक्की सांगा.